नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये Ultimate Talks Marathi या युट्यूब चॅनलवरती. मी विनोद जमनारे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, khanduchakka ही वनस्पती खूपच गुणकारी आहे. या वनस्पतीचे बहुआयामी असे गुणधर्म आहे. तर या वनस्पतीचे काय काय फायदे आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. ही आहे khanduchakka vanaspati. वनस्पती स्वरूप khanduchakka ही झुडूपवर्गीय औषधी वनस्पती आहे. हिची पाने मोठी, जाडसर आणि हत्तीच्या कानासारखी दिसतात. त्यामुळेच काही ठिकाणी हिचे नाव हस्तिकर्ण असे आहे. पाने हिरव्या रंगाची व थोडीशी चकाकी असलेली असतात. फुले लहान आणि गुलाबी किंवा जांभट रंगाची असतात. औषधी उपयोग. khanduchakka वनस्पतीला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे. काही उपयोग पुढीलप्रमाणे. एक, अपचन व पचन सुधारण्यासाठी खंडू चक्काचे मुळे व पाने पचन सुधारण्यासाठी उपयोगी आहेत. दोन, शरीरातील सूज व वेदना कमी करण्यासाठी या वनस्पतीचे पेस्ट करून ती लावल्यास सांधेदुखी व सूज यावर आराम मिळतो. तीन, शक्तिवर्धक. हिरव्या मुळाचा काढा शक्तिवर्धक म्हणून आयुर्वेदात वापरला जातो. शरीराची प्रतिकारशक्ती वाढविण्यास मदत करते. जखम व त्वचा रोगांवर पाने वाटून जखमेवर लावल्यास लवकर भरून येते. त्वचेचे छोटे आजार व खरूज यावर उपयुक्त आहे. सूचना: कृपया कोणत्याही वनस्पतींचा वैद्यकीय वापर वैद्यकीय सल्ल्याशिवाय करू नये. योग्य मात्रेत आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली सेवन करावे.